नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सर्वात महत्त्वाचं जे काही डॉक्युमेंट असतं घरातील ते म्हणजे रेशन कार्ड. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपण ऑनलाईन पद्धतीने आपल्या रेशन कार्डवरील नावे कशा पद्धतीने कमी करू शकतो. नाव कमी करण्याची गरज आपल्याला केव्हा पडते ते म्हणजे आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तर त्यावेळेस त्यांचं नाव आपल्याला रेशन कार्डवरनं कमी करावं लागतं, किंवा आपल्या घरातील मुलगी ही लग्न करून ज्यावेळेस दुसऱ्या घरी जाते त्यावेळेस आपल्या रेशन कार्डवरील त्या व्यक्तीचं नाव हे कमी करणं आवश्यक असतं. जोपर्यंत आपण नाव कमी करत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीचं नवीन रेशन कार्डवरती नाव हे लागत नाही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की नाव हे रेशन कार्डवरील ऑनलाईन पद्धतीने नाव कशा पद्धतीने कमी करायचं. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तत्पूर्वी जर आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ.
मित्रांनो, सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती जाऊन मेरा रेशन टू पॉईंट ओ हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला ॲप हे ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर आपण जी काही आहे आपली भाषा ही निवडायची आहे. भाषा निवडल्यानंतर आपण हे नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आता गेट स्टार्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. गेट स्टार्ट केल्यानंतर आता आपल्याला येथे जे काही विविध पर्याय दिसतात त्यापैकी आपल्याला लॉग इनमध्ये बेनिफिशरी युजर या पर्यायावरती क्लिक करायचं. येथे आपला आधार कार्ड नंबर टाकायचा, त्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आणि नंतर login with O T P या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आपण आपला जो काही आधार कार्ड नंबर आहे तो आधार कार्ड नंबर आता इथे टाकून घेऊया. त्यानंतर कॅप्चा कोड टाकूया. कॅप्चा कोड टाकल्यानंतर आता login with O T P या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता ओ टी पी आपला हा सेंड झालेला आहे. आता येथे ओके करायचं आणि येथे आपला जो काही ओ टी पी तो हा टाकून घ्यायचा आहे. आपला ओ टी पी आलेला आहे आणि आता आपण व्हेरीफाय करून घेतलेला आहे. व्हेरीफाय केल्यानंतर O T P verified successfully हा आपल्यासमोर पर्याय आलेला आहे. तर याच्यावरती ओके करायचं. ओके केल्यानंतर आपल्याला विचारलं जात आहे की create M PIN. M PIN म्हणजे हा थोडक्यात हे जे काही ॲप्लिकेशन आहे ते ओपन करण्याचा एक पासवर्ड असतो. तो पासवर्ड आपण इथे टाकून घ्यायचा आहे. क्रिएट नाव करायचं आहे आणि आपल्याला जो काही पासवर्ड वाटतो तो आपण इथे टाकून घ्यायचा आहे. आपल्याला नेक्स्ट करायचा आहे. परत तोच जो काही पासवर्ड टाकला आपल्याला तो पासवर्ड टाकायचा आहे. क्रिएट एम पिन करायचं आहे, ओके म्हणायचं आहे आणि आपलं जे काही लोकेशन ॲक्सेस आहे ते आपल्याला इथे द्यायचा आहे. वाईल युजिंग ॲप हे आपल्याला क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ॲपचा इंटरफेस हा पूर्णपणे ओपन होत असतो. आता एक एक करून आपल्याला ते ॲप जे आहे ते पूर्ण याची टूर अशा पद्धतीने आपल्यासमोर जे काही आहे रेशन कार्ड हे ओपन होत असतं. जे मेरा रेशन कार्ड ॲप आहे त्याचा इंटरफेस अशा पद्धतीने दिसतो. इथं आपल्याला जे काही आहे ते रेशन कार्ड आणि रेशन कार्डमधील जे काही सर्व डिटेल्स आहेत ते आपल्याला इथे दिसत असतात आणि आता इथे रेशन कार्ड नंबर हे आपल्याला इथे दिसत आहे. आता आपल्याला जो काही आपल्याला जर डिजिटल रेशन कार्ड डाउनलोड करायचं असेल तर उजव्या बाजूला कोपऱ्यात जे काही डाउनलोडचं चिन्ह आहे हे डाउनलोडच्या चिन्हावरती क्लिक केल्यानंतर आपलं जे काही रेशन कार्ड आहे ते डाउनलोड होत असतं आणि अशा पद्धतीने जे काही डिजिटल रेशन कार्ड आहे ते आपल्याला दिसत असतं. आता सध्या काहीतरी वेबसाईटला एरर आहे, पण इथे डाउनलोड बटनवरती क्लिक केल्यानंतर आपलं जे काही रेशन कार्ड आहे ते आपल्याला इथे दिसतं. आता आपल्याला रेशन कार्ड धारकाचं जे काही नाव आहे ते आपल्याला नाव कमी करायचं आहे. तर नाव कमी करताना करण्याकरता काय करायचं आहे तर आपल्याला इथे जो काही पर्याय दिसतो आहे मॅनेज फॅमिली डिटेल्स या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपण ज्यावेळेस ॲप त्या पर्यायावरती क्लिक करतो तर आपल्या घरातील जी काही सर्वांची नावं आहेत ती आपल्याला इथे दिसत असतात. आपल्या घरातील आपल्याला जी काही नावं आहेत ती कमी करायची आहेत. तर नावं कमी करण्याकरता आपल्याला काय करायचं आहे तर ज्या व्यक्तीचं नाव आपल्याला कमी करायचं असेल त्या व्यक्तीच्या नावासमोर, आता ह्या व्यक्तीचं मला इथे नाव कमी करायचं आहे तर या व्यक्तीच्या नावासमोर जो काही हे डिलीट चिन्ह दिसत आहे आपल्याला उजव्या बाजूला प्रत्येक नावाच्या पुढे एक डिलीट चिन्ह दिसेल तर त्या डिलीट चिन्हावरती क्लिक करायचं आहे. काळजीपूर्वक इथे क्लिक करायचं आहे, कोणत्याही इतर व्यक्तीचं नावावरती क्लिक करायचं नाहीये. ज्या व्यक्तीचं नाव आपल्याला या रेशन कार्डवरनं डिलीट करायचं आहे त्याच व्यक्तीच्या नावासमोरील डिलीट पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. डिलीट पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला परत एकदा विचारलं जात आहे, are you sure want to delete जे काही कार्डधारक व्यक्तीचं नाव आहे ते या रेशन कार्डमधनं, तर यस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे विचारलं जात आहे की जे काही नोटीस आहे ती इम्पॉर्टंट नोटीस ती वाचून घ्यायची आहे. Remove their access to benefit and service associate the card, म्हणजे आपण या कार्डवर नाव कमी केलं तर जे काही फायदे मिळतात, जे काही रेशन मिळतं आपल्याला, धान्य मिळतं ते बंद होणार आहे आणि जो काही त्यांचा डाटा आहे हा परमनंटली इथून काढून टाकण्यात येणार आहे. आणि any benefit subsidies allocated to this member will cease, म्हणजे जर काही जे काही रेशन कार्ड धान्य आपल्याला मिळतं तेही इथे बंद होणार आहे, त्याची नोंद घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथे विचारलं जात आहे की याचं नाव डिलीट करण्याचं आपलं रिझन काय, तर आपलं जे काही रिझन आहे इथे दोन रिझन आहेत, एक म्हणजे डेथ ऑफ फॅमिली मेंबर आणि दुसरं आहे मॅरेज ऑफ फॅमिली मेंबर. तर आता याते येथे जे आहे ते फॅमिली मेंबरची मॅरेज झालेले आहेत, त्यामुळे आपण फॅमिली मेंबर मॅरेज हा पर्याय इथे क्लिक करणार आहोत आणि कन्फर्म या पर्यायावरती क्लिक करणार आहोत. कन्फर्म या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर परत एकदा ओ टी पी जाईल, आता तो आपल्याला ओ टी पी इथे परत एकदा टाकून घ्यायचा आहे. तर ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आणि ओ टी पी आपल्याला टाकून घ्यावा लागेल.
आता आपण ओ टी पी जो काही आहे ओ टी पी टाकून व्हेरीफाय केलेला आहे. आता या फॅमिली मेंबरचं जे काही नाव आहे ते सक्सेसफुली या रेशन कार्डमधनं डिलीट झालेलं आहे. आता हा रेफरन्स I D सुद्धा जनरेट झालेला आहे. हा रेफरन्स I D आपण आपल्याकडे लिहून ठेवायचा आहे आणि याचं ऑनलाईन ट्रॅकिंग सुद्धा आपण करू शकतो. तर कशा पद्धतीने, तर आपल्याला व्ह्यू लॉग या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्ह्यू लॉग या पर्यायावरती क्लिक केला की आपल्याला हिस्ट्रीमध्ये अशा पद्धतीने जे काही आहेत ते डिलीट मेंबर रिक्वेस्ट आणि हे डिलीट मेंबर रिक्वेस्टचं जो काही रिक्वेस्ट I D आहे हा रिक्वेस्ट I D आणि इथे तारीख सुद्धा आपल्याला दिसत असते. तर व्ह्यू या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे संपूर्ण डिटेल्स दिसतात, ते म्हणजे कशामुळे हे नाव आपण डिलीट केलेलं आहे. तर हे नाव आता डिलीटची प्रोसेस ही सुरू झालेली आहे. ही डिलीटची प्रोसेस सुरू झाल्यानंतर आपल्याला जे काही आहे एक आठ ते दहा दिवसात ही रिक्वेस्ट तहसीलला जाते. आपले जे काही तहसील कार्यालय असेल त्या तहसील कार्यालयात ही रिक्वेस्ट जात असते आणि तेथील तहसीलमधील जे काही अधिकारी असतात ते त्यावरती कारवाई हे करत असतात. जर पुढील पंधरा दिवसात जर कुठलाही मेसेज किंवा इथलं ॲपमध्ये जे काही आहेत आपल्याला जर ॲप्लिकेशनची हिस्ट्री जर चेक करायची असेल तर आपण ज्या काही डाव्या बाजूला वरती तीन रेषा दिसतात यावरती क्लिक करायचं. जिथे खाली हिस्ट्री हा पर्याय आहे त्या हिस्ट्री पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या जी काही ॲप्लिकेशनची हिस्ट्री आपल्याला इथे दिसत असते. जर ही जर काही चेंज झाली नाही, ॲप्रूव्ह वगैरे काही दिसलं नाही तर इथे पेंडिंग सध्या दाखवते, तिथं ॲप्रूव्ह होईल किंवा काही रिजेक्ट झालं तर त्याचं रिझन येईल. जर असं काहीच दिसलं नाही तर आपल्याला हा पूर्ण जो काही रिक्वेस्ट I D घेऊन आपल्याला तहसीलच्या पुरवठा विभागामध्ये आपल्याला अर्ज हा लेखी तिथे द्यायचा आहे की आम्ही अशी अशी रिक्वेस्ट ऑनलाईन केलेली आहे, तर ती तुम्ही तुमच्या लेवलला मंजूर करून घ्या. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेतलेलं आहे की रेशन कार्डमधील नाव कशा पद्धतीने आपण घरबसल्या कमीत कमी वेळेमध्ये डिलीट करू शकतो. तर याच विषयाची सविस्तर माहिती आपण आज जाणून घेतलेली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.